अहिल्यानगर शहरालगत असणाऱ्या केडगाव पंचक्रोशीतील प्रसिद्ध असणारे श्रीमंत सद्गुरू शंकरबाबा मठ येथे गुरुदत्त जयंती निमित्ताने सप्ताह आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते त्याच अनुषंगाने निमित्ताने शिवाजीनगर भूषणनगर नगर, नगर दत्त चौक भंडारी चौक यासह परिसरातून भव्य अशी गजारूड दत्त महाराज यांची पालखी मिरवणूक सोहळा काढण्यात आला भंडारी चौक यासह परिसरातून भव्य अशी गजारूड दत्त महाराज यांचा पालखी मिरवणूक सोहळा काढण्यात आला होता या मिरवणुकीमध्ये घोडे हत्ती रथ यामध्ये गुरुदत्त तसेच शंकर बाबांची मूर्ती ठेवल्याने हे मिरवणुकीचे आकर्षण बनले आहे तसेच या मिरवणुकीत प्रभात बँड पथक आणि डी जेच्या तालावर महिलांसह पुरुषांनी शंकरबाबा आणि गुरुदत्त यांच्या गाण्यांवर भाविक मंत्रमुग्ध झाले होते या निमित्ताने पहाटे चार वाजता महाराजांचा लघुरुद्र अभिषेक पारायण पार पडले आहे गुरुदत्त जयंती निमित्ताने शिवाजीनगर श्रीमंत सद्गुरू शंकरबाबा मठ येथे सहा हजारांपेक्षा जास्त सेवेकरी यज्ञ सेवेसाठी बसले होते शंकर बाबा आणि गुरुदत्त यांच्या दर्शनासाठी राज्यभरातील पस्तीस ते चाळीस हजार भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला असल्याची माहिती महाराजांनी सांगितली आहे या कार्यक्रमानंतर भाविकांसाठी देखील आयोजन करण्यात आले होते जय शंकर आज श्रीमंत सद्गुरु शंकर शंकर महाराज मठ केडगाव अहिल्यानगर येथे सध्या अकरा दिवसापासून गुरुचरित्रा आणि दत्त जयंतीचा सप्ताह आपला चालू होता हर दररोज पालखी सोळा व्हायचा आणि आजच्या भव्यदिव्या अशा प रूपरेषा होती आज सकाळी पहाटे चार वाजता महाराजांचा लघुरुद्राभिषेक झाला अभिषेकानंतर श्री असा महादत्तार सोहळा झाला संक्षिप्त गुरुचरित्राचे सहा हजार एक पारायणं झाले महाराजांच्या कृपाशीर्वादाने आणि जवळ सहा हजार लोक यज्ञसेवेला बसलेले होते आणि तसेच कमीत कमी पस्तीस ते चाळीस हजार लोक ह्या या कार्यासाठी यज्ञसेवेसाठी म्हणजे दिवसभरच्या कार्यक्रमासाठी महाराजांच्या कृपेने दत्तजयंतीच्या सोहळ्याला आले होते तसेच आजचे मिरवणुकीचे विशेष म्हणजे आज गजारूड दत्त महाराजांची मिरवणूक सोहळा होता आणि भव्यदिव्य असा म्हणजे त्यात बग्गी घोडे तसेच पारंपरिक वाद्यापासनं सगळे पारंपरिक वाद्यापासनाने जे घेऊन डी जे बँड सगळंच पासून अपारंपरिक वाद्यांकडे सगळ्या महाराजांच्या भव्य दिव्य मिरवणुकीच्या तापा मंदिरात आल्यानंतर दत्तश्रींचा जन्मसोहळा भव्य दिव्य प्रमाणात फार मोठा उत्साह झाला आणि तसेच हा सोहळा झाल्यानंतर आता महाप्रसादाचा यथासांग लोक लाभ घेत आहे असंच अखंड दत्त महाराजांची कृपा समस्त भक्तांवर राहो आणि तसेच काशीचे अयोध्याचे येते महाराज आजही ते सकाळी येऊन गेले त्यांची उपस्थिती आज अचानक लाभली त्यांनी आण अनेकांना अखंड आशीर्वाद दिले असा जल्लोषात आनंदमय वातावरण आलं आणि श्रीमंती थाटात असा महाराजांचा कार्यक्रम पार पडला जय श्री